गेल्या काही महिन्यापासून मोठा गाजावाजा करून सुरू करण्यात आलेल्या लाडक्या बहीण योजनेचा शुभारंभ अखेर काल पुण्यामध्ये झालेला आहे. 1 कोटीपेक्षा जास्त महिलेला किंवा लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या भाषणाच्या चर्चापेक्षाही जास्त एका महिला कार्यकर्त्याच्या डान्सची चर्चा झालेली आहे. या लाडक्या बहीण योजनेच्या शुभारंभाच्या कार्यक्रमामध्ये शिवसेनेच्या महिला कार्यकर्तीने जो डान्स केला, हा डान्स सध्या तुफान व्हायरल होताना दिसत आहे. या महिलेचा डान्स पाहता ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच नागरिकांचं लक्ष वेधून या डान्सच्या माध्यमातून त्या महिला कार्यकर्त्यानं घेतलं होतं आणि या महिला कार्यकर्त्याबरोबर इतर महिला कार्यकर्त्यांनीसुद्धा किंवा महिलांनीसुद्धा डान्स केलेला आहे. आता आपण पाहूया नेमका डान्स काय आहे, कोणता आहे. सध्या याच डान्सची सर्वत्र चर्चा आहे. लाडक्या बहिणींना पैसे मिळाल्यामुळं आनंद व्यक्त करताना हा डान्स केला. शिंदे, फडणवीस आणि पवारांच्या भाषणापेक्षा याच डान्सची जास्त चर्चा आहे.